नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आपण जर पाहिलं तर मागील दोन दिवसापूर्वी आपण जर पाहिलं गेलं तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून कर्जमाफीचा प्रस्ताव या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मांडला का? कारण की बच्चू कडूंच्या माध्यमातून कृषी मंत्र्यांची भे बच्चू कडूंनी कृषी मंत्र्यांची भेट घेतली होती आणि कृषी मंत्री असे बोलले होते की पुढच्या येणाऱ्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मी कर्जमाफीचा प्रश्न मार्गी लावतो, असं आश्वासन बच्चू कडूंना कृषी मंत्र्यांनी दिलं होतं. मग कर्जमाफी संदर्भातल्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून काय निर्णय झाला या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावनकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, कर्जमाफीचं हे महत्त्वाचं अपडेट पाहण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर आपण तर पाहिलंच आहे की टेंबा आंदोलन बच्चू कडूंच्या माध्यमातून राज्यातल्या प्रत्येक दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या घरासमोर दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्या घरासमोर त्या त्या जिल्ह्यातल्या त्या त्या तालुक्यातल्या प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून केलं आणि बच्चूभाऊ कडूंच्या माध्यमातून राज्य राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोर त्यांनी टेंबा आंदोलन बच्चू कडूंनी केलं. नंतर काही दिवसानंतर बच्चू कडू पुन्हा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना भेटले आणि कृषी मंत्री आणि बच्चू कडूंची जवळपास एक ते दीड तास कर्जमाफीच्या प्रश्नावरून चर्चा झाली आणि या कर्जमाफीला कर्जमाफीच्या प्रश्नावर कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बच्चू भाऊ कडूंना आश्वासन दिलं की पुढची येणारी जी काही मंत्रिमंडळ बैठक आहे या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून मी सरकारसमोर एक प्रस्ताव ठेवतो कर्जमाफीचा आणि कर्जमाफीवरून आम्ही चर्चा करू आणि त्यावर तोडगा करू असं आश्वासन दिलं होतं. आणि मागील दोन दिवसापूर्वी राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. त्या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर त्या बैठकीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे तिघही उपस्थित होते आणि मंत्रिमंडळ म्हणजे मंत्री महोदय काही त्या ठिकाणी उपस्थित होते आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे सुद्धा त्या बैठकीमध्ये सहभागी होते. परंतु कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जे काही बच्चू कडूंना आश्वासन दिलं होतं ते आता फोल ठरलेलं आहे, चुकीचं ठरलेलं आहे. कारण की या बैठकीच्या माध्यमातून कर्जमाफीचा प्रश्न कोणताही सोडवण्यात आलेला नाहीये. उलट अजित पवार साहेब आता बोलत आहेत की शेतकऱ्यांनी सरकारला चुना लावला, अशा संदर्भातलं वक्तव्य त्यांनी बेताल वक्तव्य शेतकऱ्यासंदर्भात केलेलं आहे. या वक्तव्याचा सर्व शेतकरी बांधवांतर्फे मी स्वतः जाहीर निषेध करतो. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत की आम्ही कर्जमाफी करू, परंतु कधी करणार, काय करणार, कोणत्या तारखेला करण्याची तारीख वगैरे त्यांच्या माध्यमातून का फिक्स करण्यात आलेली नाही. त्यामुळे जे सरकारनं निवडणुकीच्या कालखंडामध्ये शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं आश्वासन दिलं आणि हे आश्वासन दिल्यामुळे राज्यातल्या संपूर्ण शेतकऱ्यांनी या महायुतीच्या सरकारला भरघोस मताने निवडून आणलं आणि निवडून आणल्यामुळे आता हे सरकार पुन्हा सत्तेवर आलं आणि सत्तेवर आल्यावर यांचं पहिलं काम होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी करणं. शेतकऱ्यांना वाटत होतं की या मागे जे काय अर्थसंकल्पीय अधिवेशन झालं या अर्थसंकल्पामध्ये कर्जमाफीची तरतूद होईल आणि आम्हाला कर्जमाफी मिळेल असं शेतकऱ्यांना वाटत होतं, परंतु ही आशा ही आशाच राहून गेली, कारण की कर्जमाफी संदर्भातला कोणताही निर्णय या मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातूनच नव्हे का अर्थसंकल्पीय अधिवेशनातही अर्थसंकल्पीय अधिवेशनातही याची तरतूद झालेली नाहीये. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एकी करणं गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये सहभागी होणं अत्यंत गरजेचं आहे. मग आता मोर्चा कोणत्याही पक्षाचा असो, शेतकऱ्यांविषयी असेल तर शेतकऱ्यांनी त्या मोर्चामध्ये किंवा त्या याच्यामध्ये सहभागी होणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्वाचं सुद्धा आहे. त्यामुळे आता पुढे जे काही बच्चूभाऊ कडूंनी सरकारला इशारा दिलेला आहे ते कडक शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातला कडक आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आणि आपण जर पाहिलं गेलं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी साहेब सुद्धा कर्जमाफीच्या आंदोलना कर्जमाफीवरून सध्या आपल्याला पाहायला गेलं तर ते कडक भूमिका त्यांची दिसत आहे. त्यामुळे कर्जमाफीचं वातावरण आता पेटणार आहे, कर्जमाफीचं रान आता पेटणार आहे आणि सरकारकडून आपल्याला कर्जमाफी मिळवून घ्यायचीच आहे, कारण की त्यांनी शेतकऱ्यांना वचन दिलं होतं आणि हे वचन सरकारला पूर्ण करावंच लागणार आहे. आता आपण जर पाहिलं गेलं तर भाजप आमदार, काही भाजपचे आमदार सुद्धा कर्जमाफीच्या प्रश्नावरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न करत आहेत, सरकारला जाब विचारण्याचा प्रयत्न करत आहेत. याचबरोबर काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी गिरीश महाजनांना कर्जमाफीवरून शेतकऱ्यांनी घेरलं आणि त्यांना धक्काबुक्की केली. आता हा व्हिडिओ दोन हजार एकोणीसचाच आहे, परंतु तो व्हायरल केला जात आहे. परंतु सत्य परिस्थिती अशी आहे की तीच परिस्थिती आता सत्यामध्ये उतरणार आहे. आता जे काही मंत्री मंत्र्यांच्या बैठका होतील किंवा मंत्र्यांच्या सभा होतील त्या ठिकाणी सुद्धा हेच होणार आहे. शेतकरी त्यांना लाथाबुक्की नव्हे तर जोडे जोडी सुद्धा मारू शकतात किंवा त्यांना मारहाण सुद्धा करू शकतात. त्यामुळे शेत जे काही तो जुना व्हिडिओ आहे ते व्हिडिओ तर व्हायरल केला जातो आहे, परंतु तीच परिस्थिती आता सर या मंत्र्यांवर ओढवणार आहे. आणि ही जर परिस्थिती जर या मंत्र्यांवर यायची नसेल किंवा ओढवायची नसेल तर यांना फक्त एक काम करायचं आहे, या सगळ्या मंत्र्यांनी मिळून सरकारला सांगायचं आहे की शेतकऱ्यांमुळे आम्ही निवडून आलो आहे, तुम्ही कर्जमाफीचं वचन दिलं होतं आणि ते वचन पूर्ण करा. आणि हे जर केलं तर मंत्र्यांना शेतकरी काही करणार नाही, परंतु ही वेळ कर्जमाफी जर नाही केली तर मंत्र्यांना धक्काबुक्की किंवा लाथाबुक्की किंवा जोड्याशिवाय शेतकरी विस मारल्याशिवाय राहणार नाही. आता मित्रांनो, आपण कर्जमाफी संदर्भातलं प्रत्येक अपडेट पाहण्या पाहतच आहोत, परंतु जे काही कर्जमाफीचे आंदोलन होत आहेत त्या आंदोलनामध्ये सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना सपोर्ट करत नाही करण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण की जे काही सरकारने शेतकऱ्यांना वचन दिलं होतं ते वचन अखेर पूर्ण करायची सरकारची वेळ आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सुद्धा एकजूट होणं अत्यंत महत्वाचं आहे आणि हे कृषी मंत्री असतील किंवा हे सरकार असतील यांच्या विरोधामध्ये जाऊन आपल्याला कर्जमाफी मिळवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, आता एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक राज्यातला शेतकरी कर्जमाफीवरून जागा झाला पाहिजे, प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी झाला पाहिजे. मित्रांनो, हे छोटासा अपडेट कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकऱ्यां शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाचा असा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.